नागपूर-मुंबई समृद्धी महामार्गावर खिळे ठोकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. संभाजीनगरच्या सावंगी ते जांभळा इंटरचेंज दरम्यान हे खिळे ठोकण्यात आलेले आहेत आणि यामुळे अनेक गाड्यांचे टायर पंक्चर झालेत. समृद्धी महामार्गावर ताशी 80 ते 120 किलोमीटर वेगानं गाड्या धावत असतात. अशात या खिळ्यांमुळे गाड्यांचे टायर पंक्चर होत आहेत.
किती गाड्या पुढं आहेत जे पंक्चर झालेले आहे.
वाहन चालकांच्या वेळीच ही गोष्ट लक्षात आल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे.
शासनाला हे विनंती आहे की असं कुठेही कुठेही काम करताना बॅरिगेट टाकून संपूर्ण ह्याचं जे डायव्हर्शन काढून ह्याचं जे गाड्याला जायला वाट ठेवावी.
सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. दरम्यान सकाळी हा प्रकार लक्षात आल्यावर महामार्ग प्रशासनानं हे सगळे खिळे कापून टाकलेत. हे खिळे पुलाच्या दुरुस्तीसाठी लावलेले होते अशी प्राथमिक माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे.
बरेच गाड्या पंक्चर झाल्या, किती ॲक्सिडेंट होता होता वाचले.
मात्र खिळे लावण्यात आलेले होते तर त्याला बॅरिकेडिंग का केली नव्हती याबाबतचं उत्तर मात्र अजूनही प्रशासनाकडून देण्यात आलं नाही.
पुढच्या लोकांनी पंक्चर झालेल्या गाड्या मागा थांबवले म्हणून मागचे लोक वाचले, नाही तर भरपूर ॲक्सिडेंट झाले असते इथं. हे बघा, हे खिळे समृद्धी महामार्गावर हे जे संपूर्ण किल्ले मारून टाकलेले आहे रोडवर. 4 गाड्या पंक्चर झालेल्या आहेत इथं. आणि MSRDCला हे अधिकाऱ्याला कळायला पाहिजे की मग किती गाड्या फास्ट येतात 120 या स्पीडने आणि किती गाड्या पुढं आहेत जे आहे जे पंक्चर झालेले आहे.
Zee 24 Taas.